तर आपण 10-12 दिवसांपासून बघतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू आहे. कधी सांगलीचा भाग असेल, नाशिकचा भाग असेल किंवा नगरचा भाग असेल, प्रत्येक भागामध्ये पाऊस चालू आहे. म्हणजे 35 दिवसापासून ते 70 दिवसापर्यंत हा सूक्ष्मघड निर्मितीचा पिरियड असतो. या पिरियडमध्ये जर का पाऊस झाला तर निश्चित अर्थानं सूक्ष्मघड निर्मितीला प्रॉब्लेम होतो. या पिरियडमध्ये आपल्याला स्प्रे असेल, खताचं नियोजन असेल किंवा सजीवकांचा वापर असेल, हा कशा आपण केला गेला पाहिजे. सर्वात महत्त्वाचा असा विषय आहे की आपल्याला जर का घडाची निर्मिती चांगली व्हायची असेल तर आपल्या जो काडीचा जो काही डोळा आहे त्या डोळ्यामध्ये आपल्याला सर्व काडी पक्वता सगळ्यात महत्त्वाचा विषय की आपलं झाड किती सशक्त आहे किंवा सुरुवातीपासून छाटणीपासून आपल्याला बेसल डोस असेल किंवा खतांची मात्रा असेल ही घेणं गरजेचं आहे. कुठली शेती असू द्या, कुठली पीक असू द्या, त्या पिकामध्ये बेसल डोसमध्ये आपल्याला सेंद्रिय शेती आपण वापरणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये शेणखत असेल, गांडूळ खत असेल, निंबोळी पेंड असेल, हिरवळीची खतं असतील, त्या खतांचा वापर जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपल्या जमिनीमधलं जे काही सेंद्रिय कर्ब आहे ते वाढणार नाही. कुठली शेती असू द्या, कुठली पीक असू द्या, त्या पिका पिरियड आहे सूक्ष्म पिरियड असतो. या पिरियडमध्ये द्राक्ष वेलीला नायट्रोजन कमी लागतो, फॉस्फरस पोटॅशियम खतांची मात्रा आपल्याला देणं गरजेचं असतं. त्यामध्ये 52-36 असेल, 0-60-20 असेल, अशा प्रकारची काही खतं आहेत, फॉस्फरसयुक्त खतं ते आपल्याला देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी सूक्ष्म निर्मिती चांगल्या प्रकारे केली जाईल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, USK ॲग्रोच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलो आहे नाशिक जिल्ह्यातील चिंचखेड येथे. आज या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आपण आहोत आणि वातावरणाच्या बद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर काडी पक्वता, खताचे नियोजन, संजीवकांचा वापर आणि पाण्याचे नियोजन याबद्दल आज आपण बोलणार आहोत. आज आपल्यासोबत याविषयी चर्चा करण्यासाठी USK agro सायन्सेसचे नाशिक विभाग डेव्हलपमेंट ऑफिसर दीपक माने पाटील आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आज आपण चर्चा करूया या विषयावर. तर सर, सर्वप्रथम USK ॲग्रोच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद. नमस्कार.
आणि आता सध्याची कंडिशन पाहता नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्रभर सध्या पाऊस सुरू आहे.
बरोबर.
या हिशोबामध्ये द्राक्ष बागायतदार जे शेतकरी आहेत त्यांनी आता इथून पुढे काय नियोजन करावं जरा सांगू शकता का?
ठीक आहे. नमस्कार. सर्वप्रथम सर्व द्राक्ष बागायतदारांचं USK ॲग्रोच्या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत. तर आजच्या व्हिडिओचा विषय जर का आपण बघितला तर आपण 10-12 दिवसांपासून बघतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू आहे. कधी सांगलीचा भाग असेल, नाशिकचा भाग असेल किंवा नगरचा भाग असेल, प्रत्येक भागामध्ये पाऊस चालू आहे. तर या पिरियडमध्ये आपण जर का बघितलं तर बरेच प्लॉट सबकिनच्या अवस्थेमध्ये प्लॉट आहेत आणि 100% जर का सबकिनच्या अवस्थेमध्ये जर का पाऊस झाला म्हणजे 35 दिवसापासून ते 70 दिवसापर्यंत हा सूक्ष्मघड निर्मितीचा पिरियड असतो.
या पिरियडमध्ये जर का पाऊस झाला तर निश्चित अर्थानं सूक्ष्मगड निर्मितीला प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळं आपल्याला या पिरियडमध्ये आपल्याला स्प्रे असेल, खताचं नियोजन असेल किंवा सजीवकांचा वापर असेल, हा कशा आपण केला गेला पाहिजे या संदर्भामध्ये आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. सर्वात महत्त्वाचा मी पिरियड सांगितलं की 35 दिवस ते 70 दिवस हा जो कार्यकाल असतो तो सूक्ष्मगड निर्मितीचा कार्यकाल असतो. आणि या पिरियडमध्ये जर का पाऊस झाला तर एकंदरीत द्राक्षवेलीमधले जे काय सायटोकाईनची जी काय लेवल आहे ती पूर्णपणे कमी होते आणि ही लेवल कमी झाल्यावरती ॲटोमॅटिकली जिबरेलिनचं प्रमाण झाडामध्ये वाढलं जातं आणि ज्या वेळेला जिबरेलिनचं प्रमाण वाढतं त्यावेळेला सूक्ष्मगड निर्मिती पूर्णपणे थांबून जाते. अशा वेळेला एकतर सायटोकायनिन लेवल झाडामध्ये चांगली असली गेली पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला आपण बघितलं पाहिजे की साधारणतः 35-70 दिवसापर्यंत साधारणतः युरेसिल असेल, 6B असेल, यांचा स्प्रे आपल्याला दोन दोनदा स्प्रे आपले झाले गेले पाहिजेत. किंवा USK Agro Sciences खास शेतकऱ्यांसाठी सुपरस्टार 9 नावाचं एक प्रोडक्ट मार्केटमध्ये दिलेलं आहे. गेल्या 15 वर्षापासून कंपनी शेतकऱ्यांसाठी ही सेवा देत आहे. ह्याचा जर का आपण वापर केला, आता हे ऑर्गॅनिक CC म्हणून काम करतं. आधी अगदी आपला एक्सपोर्ट जरी प्लॉट असेल तरीसुद्धा कुठल्या प्रकारचा रेसिड्यू आपल्याला सापडत नाही. आपण जर का तो स्प्रे घेतला, साधारणपणे बगल फूट निघाल्यावरती चौथ्या पानावरती एक आणि साधारणपणे शेंडा स्टॉपिंगला जर का आपण सुपरस्टार 9चा जर का स्प्रे घेतला 2 मिली प्रति लिटर याप्रमाणे कॉम्बिनेशनला आपण 052 34, 060 20 असं कॉम्बिनेशन घेऊ शकतो. हा स्प्रे घेतल्यावरती एकतर आपल्या झाडामधील जी काही सायटोकायनिनची लेवल कमी झालेली आहे ती लेवल भरून काढण्याचं काम चांगलं काम करेल किंवा जे जिबरेलिनचं प्रमाण वाढले ते प्रमाण कमी करून आपल्याला सूक्ष्मगड निर्मिती चांगल्या प्रकारे करेल. अशा प्रकारे आपण जर का वापर केला तर खूप चांगला रिझल्ट मिळेल. सुपरस्टार 9मध्ये मुख्यत्वे एक विटॅमिन्स आहेत, त्याचबरोबर सायटोकायनिन आहे असं, आणि हे कॉम्बिनेशन असल्यामुळं त्या ठिकाणी घडाची निर्मिती खूप चांगल्या प्रकारे केली जाते. असा आपण वापर करू शकतो. त्याचबरोबर खतांच्या बाबतीत जर का आपण विचार केला तर साधारणपणे 35 ते 70 हा जो पिरियड आहे या पिरियडमध्ये आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्यांची खूप गरज असते. अशा वेळेला जर का आपण मार्केटमध्ये बरेच सूक्ष्म अन्नद्रव्य अवेलेबल आहेत. आपल्या कंपनीनं शेतकऱ्यांसाठी मॅक्सवेल यस हा ग्रेड नंबर 1चा सूक्ष्म अन्नद्रव्य दिलेला आहे. ते देखील आपण एकरी 2 किलो सोबत मॅग्नेशियम सल्फेट असं जर का आपण दोन डोस जर का दिले तर निश्चित अर्थानं आपल्या द्राक्षवेलीमध्ये जी काही कमतरता आहे ती कमतरता भरून काढून आपल्याला सूक्ष्मगड निर्मिती चांगल्या प्रकारे केली जाईल.
तर याच्यामध्ये सर संजीवकांचा वापर कशा पद्धतीने करावा या सीझनमध्ये?
आता या सीझनमध्ये सर्वात महत्त्वाचा असा विषय आहे की आपल्याला जर का घडाची निर्मिती चांगली व्हायची असेल तर आपल्या जो काडीचा जो काही डोळा आहे त्या डोळ्यामध्ये आपल्याला युरॅसिलचा जो काही घटक आहे किंवा जे RNA DNA जे आहे, म्हणजे रायबोज न्यूक्लिक ॲसिड आणि डिऑक्सी न्यूक्लिक ॲसिड हे जे दोन काही घटक आहेत त्यांचं प्रमाण आपलं मेंटेन असलं गेलं पाहिजे. आता जे मगाशी मी तुम्हाला सांगितलं सुपरस्टार 9 हा जर का आपण स्प्रे घेतला तर निश्चित अर्थानं झाडामधील RNA DNAचं रेशो मेंटेन चांगल्या प्रकारे केला जातो.
आणि जेवढं आपल्या द्राक्षाच्या काडीच्या डोळ्यामध्ये न्यूक्लिक ॲसिड असेल तेवढं आपल्याला घडांची निर्मिती चांगली होते. आणि जर का आपण त्या ठिकाणी सुपरस्टार 9चा वापर केला तर निश्चित अर्थाने न्यूक्लिक ॲसिडचं प्रमाण वाढतं किंवा मागाशी मी सांगितल्याप्रमाणे 6B असेल, युरासिल असेल, यांचा देखील आपल्याला वापर त्या ठिकाणी 35 दिवसापासून ते 70 दिवसापर्यंत एक दोन दोन स्प्रे आपले झाले गेले पाहिजे.
सर, काडी पक्वतेविषयी काय तुम्हाला सांगता येईल?
दुसरा एक विषय असा आहे की काडी पक्वता सगळ्यात महत्त्वाचा विषय की आपलं झाड किती सशक्त आहे किंवा सुरुवातीपासून छाटणीपासून आपल्याला बेसल डोस असेल किंवा खतांची मात्रा असेल ही घेणं गरजेची गोष्ट आहे. आता बेसल डोसमध्ये आपण शेणखतांचा देखील वापर करणं गरजेचं आहे. आता बऱ्याच वेळा असं होतं की संपूर्ण महाराष्ट्रामधली जर का जमीन बघितली तर साधारणपणे जर का जे ऑर्गॅनिक मॅटर ज्याला आपण सेंद्रिय कर्ब ज्याला म्हणतो साधारणपणे म्हणजे 0.5% सुद्धा नाही, जो की आपल्याला किमान 1% असला गेला पाहिजे. आता ऑल ओव्हर जर का आपण कुठल्याही जमिनीचं आपण माती परीक्षण जर का केलं तर एक गोष्ट लक्षामध्ये येते की आपल्या या जमिनीची सेंद्रिय कर्बाचं प्रमाण हे अगदी 0.1%, 2%, 3% अगदी क्वचित आहे, जे की आपलं 1% असलं गेलं पाहिजे. कुठलीही शेती असू द्या, कुठलीही पीक असू द्या, त्या पिकामध्ये बेसल डोसमध्ये आपल्याला सेंद्रिय शेती आपण वापरणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये शेणखत असेल, गांडूळ खत असेल, निंबोळी पेंड असेल, हिरवळीची खतं असतील, त्या खतांचा वापर जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपल्या जमिनीमधलं जे काही सेंद्रिय कर्ब आहे ते वाढणार नाही. आणि आपण जे काही खतं देतो ते खतं 100% झाड अपटेक करत नाही. जोपर्यंत आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीवांचं प्रमाण वाढत नाही तोपर्यंत कुठलंही पीक दिलेलं खत अपटेक करू शकत नाही. कारण त्यांचं कामच हे असते की जे खत आपण दिलेलं आहे ते चिलेशन करून झाडाला अपटेक करायच्या फॉर्ममध्ये अवेलेबल करून देतं. त्याच्यामुळं बेसल डोसमध्ये शेणखताचा वापर असणं ही गरजेची गोष्ट आहे.
सर, बऱ्याच शेतकऱ्यांना वॉटर डिप्लोडिया म्हणजेच काडीला रिंग पडते.
रिंग पडणं, बरोबर.
याच्यामध्ये काय शेतकऱ्यांनी उपाययोजना करावी?
आता शक्यतो जो वॉटर डिप्लोइड जो कन्सेप्ट आहे हा साधारणपणे एप्रिल छाटणीमध्ये पण जाणवतो किंवा ऑक्टोबर छाटणीच्या पिरियडमध्ये देखील आपल्याला जाणवतो. तर बेसिकली याचे जर का कारणं आपण जर का बघितली, एकतर मागच्या वर्षी जो का आपला प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये जर का लोड असेल, म्हणजे बरेच शेतकरी काय करतात की एकाच झाडावरनं जवळजवळ 15 ते 20 किलो ॲव्हरेज माल काढत असतात. पण जर का आपण 20 किलो जर का एका झाडावरनं जर का आपण माल घेतोय तर निश्चित अर्थानं झाड पूर्ण पिवटं निघत असतं. म्हणजे जे काय झाडामधलं असणारं स्टोरेज हे पूर्णपणे संपलेलं असतं. त्याच्यामुळं आपल्याला छाटणीच्या आधी खतांची मात्रा ही योग्य देणं गरजेची गोष्ट असते. बेसल डोस असेल, खतांची मात्रा असेल किंवा योग्य वेळी लिक्विड फर्टिगेशन असेल, हे देखील वेळच्या वेळी करणं गरजेची गोष्ट आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट कॅनॉपी. जर का आपल्या झाडांच्या काड्यांची संख्या म्हणजे प्रति स्क्वेअर फुटाची एक काडी किंवा असं आपण जे प्रमाण आहे व्हरायटी वाईज किंवा स्पेसिंग वाईज हे आपण जर का व्यवस्थित बघितलं, जर का पानांची संख्या जर का जास्त असेल तरीसुद्धा आपल्याला वॉटर डिप्लोड हा कन्सेप्ट दिसून येतो. किंवा आपल्या काड्यांची संख्या, ज्या काड्या आहेत त्या काड्या पूर्णपणे जर का सूर्यप्रकाशाखाली असतील तर खूप चांगल्या प्रकारे काडीची मॅच्युरिटी चांगली मिळते. हे आपल्याला बेसिकली कारणं झाली. त्याचबरोबर जर का आपण कंट्रोल मेजर जर का करायचं म्हटलं किंवा त्याच्यावरती काम जर उपाययोजना जर का करायचे म्हटल्या तर एकतर आपल्याला त्या ठिकाणी आपण ड्रीपद्वारे आपण हेक्झॅकोनाझोल आपण त्या ठिकाणी सोबत देऊ शकतो. सोबत आपण व्हॅलिडा असं कॉम्बिनेशन जरी दिलं तरीसुद्धा बऱ्यापैकी आपल्याला वॉटर डिप्लोडिया कन्सेप्ट कमी होऊन जातो. त्याचबरोबर आपण रोको आणि व्हॅलिडा असं देखील आपण त्या ठिकाणी रोको एकरी 500 ग्रॅम आणि व्हॅलिडा 1 लिटर असं जरी कॉम्बिनेशन ड्रिपद्वारे जरी दिलं तरीसुद्धा वॉटर डिप्लोडिया बऱ्यापैकी कमी झालेला आपण दिसून येतो.
कॉम्बिनेशन ओके सर, मग आता हे शेतकऱ्यांनी 35 ते 70 दिवसामध्ये
येस, 35-70 दिवसामध्ये हा जो पिरियड आहे सूक्ष्म घड निर्मितीचा पिरियड असतो. या पिरियडमध्ये द्राक्ष वेलीला नायट्रोजन कमी लागतो, फॉस्फरस पोटॅशियमयुक्त खतांची मात्रा आपल्याला देणं गरजेचं असतं. त्यामध्ये 5234 असेल, 06020 असेल, अशा प्रकारची काही खतं आहेत फॉस्फरसयुक्त खतं हे आपल्याला देणं गरजेचं, जेणेकरून त्या ठिकाणी सूक्ष्मघड निर्मिती चांगल्या प्रकारे केली जाईल. हा जो आपण आता विषय चालू होता की वॉटर डिप्लोडिया म्हणजे काडीला रिंग पडणं, आपण मागे सांगितलं की आपण हेक्झॅकोनाझोल असेल, व्हॅलिड असेल असं कॉम्बिनेशन घेऊ शकतो किंवा रोको व्हॅलिड असं कॉम्बिनेशन घेऊ शकतो किंवा चांगला बोर्डो आपला USK ॲग्रोचा रामबाण नावाचा एक प्रोडक्ट आज मार्केटमध्ये शेतकऱ्यांसाठी दिलेला आहे, तो देखील आपण एकरी 1-2 लिटर आपण त्या ठिकाणी जर का दिला तरीसुद्धा जे काय आपलं वॉटर डिप्लोडियाचा जो काय प्रॉब्लेम आहे तो देखील बऱ्यापैकी आपल्याला कव्हर त्या ठिकाणी होऊ शकतो. त्याच्यामुळे एकतर झाडामध्ये कॉपरची लेवल वाढेल, कॅल्शियमची लेवल वाढेल, त्याच्यामुळं झाड सशक्त सशक्त होऊन जी काय काडी मॅच्युरिटी आहे ती देखील चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होईल. किंवा मागाशी मी तुम्हाला सांगितलं सुपरस्टार 9 वरून जरी स्प्रे आपण ते 2 स्प्रे घेतले किंवा ड्रिपद्वारे जरी आपण सुपरस्टार 9 सोबत 06020 किंवा 05234 असं जरी आपण ड्रिपला जरी दिलं तरीसुद्धा आपल्याला काडी मॅच्युरिटी खूप चांगल्या प्रतीची झालेली दिसून येते. अशा प्रकारे जर का आपण नियोजन केलं तर निश्चित अर्थानं आपला काडी मॅच्युरिटीला प्रॉब्लेम येणार नाही. आणि मुख्यत्वे शेतकऱ्यांना जो सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम जो येतो ऑक्टोबर छाटणीनंतर, त्याच्यामध्ये घड जिरणं असेल, घड बाळीवरती जाणं असेल किंवा घड पांढरं पडणं असेल, ह्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या आपल्याला दिसून येतात. ते म्हणजे एप्रिल छाटणीला काम न करणं. एप्रिल छाटणीत जर का काम ओके असेल तर ऑक्टोबर छाटणीला शेतकऱ्यांनी भिण्याचं कारण नाही. अशा प्रकारे जर का आपण या 35 ते 70 दिवसामध्ये काम केलं तर निश्चित अर्थानं आपल्याला माल हा चांगल्या प्रकारे मिळाला जाईल.
ओके, तर शेतकरी मित्रांनो, ज्या पद्धतीने सरांनी सांगितलं की 35 ते 70 दिवसाचा जो पिरियड आहे, जी उपाययोजना किंवा तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घ्यायचे आहेत त्या पद्धतीने सरांनी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही हे मेजर्स घेतले, त्याचबरोबर जे काही USK agro सायन्सेसचे प्रोडक्ट तुम्ही जर वापरून तुमच्या शेतीमध्ये तुमच्या बागेमध्ये रिझल्ट पहा. आणि याच पद्धतीने असेच पॉडकास्ट पुढे अजून वेगवेगळे पार्ट, म्हणजे आता 35 ते 70 हा पार्ट आपण दिवसामधला हा पार्ट आपण घेतलेला आहे, तर आता 70 दिवसानंतर काय उपाययोजना करणार आहोत याबद्दलही आपण आता पुढे व्हिडिओ आणणार आहोत. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.